नमस्कार मंडळी, तर चला बनवूयात राजस्थानी लोकांपाशी ज्या प्रकारचं आईस्क्रीम भेटतं सेम त्या प्रकारचं आणि त्याच क्वालिटीचं आईस्क्रीम आज आपण बनवणार आहोत. तर चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे काय केलं आहे, अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दुधाला चांगलं असं उकळी येऊ द्यायची. थंड किंवा गरम आपल्या आवडीनुसार कोणतंही दूध घेऊ शकता, फक्त थोडंसं फुल फॅट असावं. आता इथे काजू बदामाची पेस्ट आपण करून घेतलेली. साधारण 15 मिनिट काजू बदाम 10-15 10-15 भिजू घातले आणि त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आणि इकडे साधं दूध घेतलेलं आहे ज्यामध्ये आपण कस्टर्ड पावडर टाकणार आहोत. कस्टर्ड पावडर यासाठी लागतं कारण त्यामुळे एक चांगला फ्लेवर तर येतोच, पण आपल्या आईस्क्रीमला एक थिकनेस देण्यासाठी कस्टर्ड पावडर लागेल. यासाठी 2 चमचे कस्टर्ड पावडर आपण त्यामध्ये टाकून मिक्स करून घेणार आहोत. कस्टर्ड पावडर साधारण मार्केटमध्ये इझिली मिळून जाईल, 40-45 रुपयाला भेटून जाईल. सो एक वेळेस आणून ठेवलं तर कितीही दिवस आपण त्यापासून कोणतेही पदार्थ बनवू शकतो. आता कस्टर्ड पावडर व्यवस्थित मिक्स केलेला आहे. तर आता इथे दुधाला उकळी आलेली आहे, बघू शकता. त्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, जो आपण काजू बदामाची पेस्ट केलेली होती ती टाकून द्यायची आहे. काजू बदामाची पेस्ट यासाठी करायची, एक तर दुधाला थिकनेस येतोच, पण त्याबरोबर एक मिल्कशेकला जसा फ्लेवर असतो सेम त्या पद्धतीचा फ्लेवर आपल्या दुधाला येतो. त्यासाठी आपण त्यामध्ये काजू बदामाची पेस्ट करून टाकलेली आहे. चांगलं ढवळायचं आहे, व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आहे त्याला, जेणेकरून चांगला फ्लेवर त्यामध्ये उतरू शकतो. आवडीनुसार विलायची टाकायची असेल तर टाकू शकता किंवा स्किप करू शकता. आता याला चांगली उकळी आलेली आहे मंडळी. तर यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, जो कस्टर्ड पावडर आपण दुधामध्ये मिक्स केलेलं ते टाकून द्यायचं आहे. 2 चमचे आपण इथे अर्धा लिटरसाठी घेतलेला आहे दुधाचं. आणि यामुळे काय होतं, एक दुधाला घट्टसरपणा तर येतोच, पण त्याचबरोबर एक चांगला टेस्टसुद्धा कस्टर्ड पावडरमुळे येऊन जाते. कस्टर्ड पावडरमध्ये फ्लेवर वेगवेगळे आहेत, आपल्या आवडीनुसार आपण त्यासाठी घेऊ शकतो. आता चांगलं मस्त त्यालाही उकळी येऊ द्यायची आणि सतत ढवळत राहायचं जेणेकरून ते बुडाला चिटकलं जाणार नाही. आता इथे मी साधारण 4 चमचे साखर वापरलेली आहे. आता 3 चमचे वापरलेत, नंतर पुन्हा 1 चमचाभर साखर आपण टाकणार आहोत. तर यालाही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगली साखरही आपल्याला विरघळवायची आहे. बघू शकता कस्टर्ड पावडर टाकल्याबरोबरच आपल्या दुधाला किती घट्टसरपणा आलेला आहे. अशा पद्धतीनेच चांगला घट्टसरपणा आपल्या दुधाला येऊ द्यायचा आहे. आता यामध्ये 3 ते 4 ड्रॉप आपण व्हॅनिला एसन्सचे टाकून घेणार आहोत.
जेणेकरून एक चांगला फ्लेवर आपल्या आईस्क्रीमला येऊन जाईल. एसेन्स जर नसेल तर कोणताही एसेन्समध्येच फूड कलर असतो तोही टाकला तरी चालून जाईल. त्या फ्लेवरचा आईस्क्रीम आपलं बनवून तयार होईल. तर येथे आणखीन एक चमचाभर साखर आपण टाकलेली आहे, थोडीशी गोडी कमी वाटत होती यासाठी. तर आता यालाही व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि चांगलं घट्टसर झालेलं आहे आपलं दूध. एक साधारण तासभर आपल्याला असंच बाहेर याला ठेवायचं आहे, जेणेकरून तो थंड झाल्यावर आपल्याला त्याला मिक्सरमधून फिरवता येईल. तर गरम गरम अजिबात फिरवू नका, थोडा वेळ चांगलं थंड होऊ द्या आणि नंतरच मग आपण त्याला मिक्सरमधून फिरवणार आहोत. तासाभराने बघू शकता मस्त घट्टसरपणा आलेला आहे, जसा आपला खवा दिसतो सेम त्याप्रमाणे तो दिसत आहे. आणि याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. यामध्ये काय करायचं आहे, क्रीम असेल तर क्रीम टाकू शकता, व्हिपिंग क्रीम. जर नसेल तर त्याऐवजी आपण साय घेतलेली आहे दुधावरची, तिला तासभर फ्रीजमध्ये ठेवलं होतं, ती साय आपण टाकून तिला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. इतकीच प्रोसेस आहे. आता हे बॅटर आपल्याला एका एअरटाईट कंटेनरमध्ये ओतून ठेवायचं आहे. प्लास्टिकचा असेल डब्बा त्यामध्ये ठेवा किंवा स्टीलचा असेल तर त्यामध्ये ठेवा. अशा प्रकारे त्याला आपल्याला ओतून घ्यायचं आणि बघू शकता किती थिकनेस असं गाढं आपलं आईस्क्रीमचं हे बॅटर बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही मंडळी असं जरी फ्रीजमध्ये ठेवलं तर याचं मिल्कशेक बनू शकतं आणि जर याला फ्रीझरमध्ये ठेवलं तर याचं आईस्क्रीम बनू शकतं. एकाच पदार्थापासून दोन पदार्थ आपण बनवू शकतो. सो यावर थोडेसे ड्रायफ्रूट्स पेरून यात आणि याला आपल्याला 3-4 तासासाठी फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून चांगला असा आपला आईस्क्रीम बनून तयार होईल. फ्रीझरमध्ये ठेवूयात आणि 3-4 तासानंतर बघू शकता चांगलं घट्टसर आपलं हे आईस्क्रीम बनवून तयार झालेलं आहे. तर याला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. बघू शकता एकदम मलाईदार असं जसं राजस्थानी लोकांपाशी भेटतं सेम त्या प्रकारचं आपलं आईस्क्रीम बनवून तयार झालेलं आहे. फ्लेवरसुद्धा तोच आहे. त्यावर थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घेऊयात आणि याचा आस्वाद घेऊयात. मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचे एक सबस्क्राईब आणि तुमचे एक लाईक आम्हाला आणखीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा देतं. त्यामुळे सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत धन्यवाद.